पंढरीनाथ भगवान की जय. राजा रामचंद्र भगवान
भगवान की जय.
श्री गणेशाय नमः, श्री रामचंद्राय नमः. एका माता जटा भारे एकी वळविले शरीर, एक शिविती उदक मात्र एकी निरई सांडिले.
ओम नमो ज्या वेद प्रतिपाद्या जय जय सुसंवेद्या आत्मरूपा देवा तुझ गणेशु सकलार्थ मती प्रकाशु म्हणे निवृत्तीदास अवधारी जोजी. प्रभु रामचंद्र भगवान की जय. गौरी पुत्र गणपती, कौशल्यापुत्र श्रीराम, भगवान परमात्म्याच्या चरणी नतमस्तक होऊन कथेला सुरुवात. आज मौजे श्री क्षेत्र सोमेश्वर मुकामे चालू असलेला हा महाराज अखंड नाम यज्ञ श्रीमद भागवत कथा, त्यामध्ये हा लक्ष्मण मुक्तोत्सव हो अनादी कालापासून असणारा चालू आहे. भगवान रामचंद्र प्रभूची ही कथा. तर कथा भाग असणारा या ठिकाणी असा चाललेला आहे. या शक्ती सोहळ्यामधील पाचव्या अध्यायाला सुरुवात झालेली आहे आणि मारुती राया हे भगवंताबद्दलचा भ्रम भरताला राम समजून असणार त्या ठिकाणी उद्देशून बोलत आहेत महाराज. हो, आणि भगवंता तू कसा आहेस, हो तुझ्यासाठी असणारे म्हणजे काय वेडे होऊन गेले लोक महाराज, पण त्यांच्या असणार तू काय असणार दृष्टीला पडलेला नाहीस. हो, कित्येक असणारे नाना साधनाच्या केल्या खटपटा परित्यान पावती दार म्हणता. हो, अनेकांना असणारे नाना साधना असणारे असणार म्हणजे का भगवंता तुझ्याकडे जाण्यासाठी प्रयत्न केले, पण त्यांच्या काय असणार म्हणजे का तो हाती लागलेला नाहीस. कित्येक लोकांनी असणाऱ्या जटा वाढवल्या, हो कित्येक लोक असणार नुसते पाणीच पिऊन राहिले महाराज, पण त्यांनाही असणार म्हणजे का तू देवा सापडला नाहीस असे त्या ठिकाणी बोलू लागलेले आहेत.
एक झाले वल्कलांबर एक चर्म साधन पर, एका तृणाचे शेजार एका सविस्तर नरकेश.
हो, एकाने असणारे महाराज त्या ठिकाणी वल्कांबर नेसले महाराज. हो, एक असणारे श्वेतांबर नेसले, नाना प्रकारचे असणार म्हणजे काय नानाविध मार्गाने देवा तुमच्याकडे असणार म्हणजे काय येण्यासाठी असणारे नानाविध प्रयत्न केले, पण त्यांची काय असणारी भक्ती तुमच्यापर्यंत असणारी पोहोचली नाही. बोला पुढे.
एक झाले जी बोडके दंडी मुंडी भगवे सुडके, एकी वेळीले पडके एकी बोलके अति चतुर.
आहा, ओ महाराज म्हणजे काय एक असणारे त्या ठिकाणी बोडके झाले. ओ महाराज म्हणजे काय त्या ठिकाणी म्हणजे काय केस असणारे काढून टाकले महाराज. ओ नाना प्रकारचं असणार म्हणजे काय करून आहे ते असणारे म्हणजे काय साधना करून बघले महाराज. हो पण भगवंता तुमच्यापर्यंत काय असणार म्हणजे काय ते पोहोचले नाहीत. हो साधन चालूच आहेत महाराज, नानाविध असणारे साधन आहेत. हा पण हे काय असणार म्हणजे काय तुमच्यापर्यंत पोहोचलेले नाही. तर बोला पुढे.
ऐसे पाती तुझ लागी सर्वता दिसती जगिया असोनी त्यांच्या सर्वांगी भ्रमण वेगी करविशी.
आ सर्वांगामध्ये असणारा भगवंत तुम्हाला पाहणारे आहेत. अहो नाना प्रकारचे असणारा महाराज म्हणजे काय देवा तुम्हाला असणार शोधूनही तिथं असणार म्हणजे काय शोधायला लागलेले आहेत. पण तू काय असणार म्हणजे काय त्याला आतापर्यंत सापडला नाहीस, दोसला नाहीस देवा. हो अशा प्रकारचा असणारा म्हणजे काय तू लाघवी आहेस असे महाराज त्या ठिकाणी महाराज ब्रह्मामध्ये बोलू लागलेले आहेत.
ते मजशी नचले मता मी जाण तसे समस्त लपलाशी जेथ जेथ समस्त सांगेना.
हो आ महाराज काय म्हणू लागले, देवा अरे ते खेळ काय माझ्यासोबत चालणारा नाही बघ. अहो मी असणारा तुझा सेवक आहे, मी मारुती आहे आणि तू आतापर्यंत जिथं जिथं असणारा म्हणजे काय लपलास की नाही तिथं तिथं असणारा म्हणजे काय मी तुला हुडकून काढल्याशिवाय राहणार नाही. हो मी काय असणार म्हणजे काय असा आदर कच्ची भक्ती करणारा भक्त नाही. हो तुला मी असणारा म्हणजे काय ओळखणारा आहे. हो अशा प्रकारचे मारुती त्या ठिकाणी मला बोलू लागलेले आहेत.
पाहत्या भेवे लपशी बापुळी वेळा लाविशी शेकी पाहणे होऊन राशी हे कोणाशी लक्षणा.
हो हो आहा हो महाराज पाहत्याच्या भेने लपसी. हो महाराज जो असणारा म्हणजे का तुला पाहण्यासाठी आलेला आहे त्याच्या असणारा म्हणजे काय त्या ठिकाणी भीतीनं म्हणजे त्या ठिकाणी तू लपून बसतोस. हो पण महाराज पाहणारा आलेला असणारा म्हणजे काय तू लपून लपून जरी असणारा कुठं लपणार आहेस. हो शेकी असणारा महाराज त्याच्या नजरेला तू कुठं ना कुठं तरी पडशीलच. हो असे भक्त आहेत महाराज, देवा कुठेही जरी असणारा असू द्या ते शोधून काढणारे भक्त आहेत महाराज. हो मग देवाला असणारे शोधणारे आहेत, नानाविध असणारे देवाने किती रूप देऊ द्या, देव किती लागवे असू द्या, पण भगवंताला हुडकून काढणारे मला शोधणारे भक्त आहेत असं त्या ठिकाणी तो बोलू लागलेला आहे.
निर्धारे मार्ग काढिता वेळ न लगे जळी बुडता मत्स्यायता तळपता लाज सर्वता केला.
आहा हो पहा महाराज निर्धारानं असणार म्हणजे काय त्या ठिकाणी मार्ग काढणारे असणारे म्हणजे भक्त येत महाराज. कारण भक्त असणारे म्हणजे कशाला निश्चळ विठ्ठली विश्वास. हो महाराज निष्काम निश्चळ विठ्ठली विश्वास. हो महाराज निर्धार आहे त्याच्याकडे, निष्काम आहे, निश्चळ आहे तो महाराज. हा मग तू काय केलंस म्हणले ते असणार म्हणजे कुठं पाण्यामध्ये जाऊन असणारा मासोळा झालास. हो तो शंकरासुराचे असणारे महाराज त्या ठिकाणी म्हणजे काय वेद चोरून नेलेले होते, ते मत्स्य अवतार महाराज. हो मग अशा प्रकारचा त्या पाण्यामध्ये जाऊन असणारा मत्स्य अवतार धरलास, तिथंही असणार म्हणले काय तुला आम्ही हुडकायला येणार. हो देवा तुला सोडणार नाही. हो त्या ठिकाणी सुद्धा असणार म्हणजे काय आम्ही तुला असताना ओळखलं म्हणून तो म्हणायला लागलेले आहे.
कोळी धरिता येत रूप आणि कची धरिता हात पाय पोटी घालून तेथ पाठी करिता ती निबर.
हो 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 नाना प्रकारचा असणारा महाराज म्हणले काय तिथे किती जरी असणार तू लपलास, हो किती जरी असणार महाराज म्हणले काय पुन्हा तिथून असणार म्हणले काय ते अवतार ते स्वरूप सोडून पुन्हा असणार म्हणजे काय दुसरं रूप धरतोस. हो नाना प्रकारचा असणार म्हणजे काय महाराज पाठीवर असणार म्हणजे काय महाराज पृथ्वीला असणार म्हणजे त्या ठिकाणी तारलेला आहे. हो तो कूर्म अवतार त्या ठिकाणी महाराज. हो निबर असणारी पाठ करून महाराज एवढा असणाऱ्या ब्रह्मांडाचा असणार म्हणजे काय ओझ सहन करायची ताकद देवा तुझ्यामध्ये आहे. तू ते कूर्म असणारा अवतार धरला. बोला पुढे.
पर्वत पडिला पाठीवरी ओळखी नदेची तरी तेथे धरिता निर्धारी रूपांतरी लपतोशी.
आ हो पर्वत असणारा महाराज त्या ठिकाणी म्हणजे काय हो पाठीवर असणारा घेऊन महाराज. हो नाना प्रकारचा असणारा म्हणजे काय त्या ठिकाणी महाराज म्हणजे काय हो त्या महाराज म्हणजे काय समुद्र मंथनाच्या वेळेस हो त्या ठिकाणी महाराज म्हणजे काय कूर्म अवतार घेऊन म्हणजे काय तुम्ही पाठीला आधार दिला देवा. हो तिथंही असणार म्हणजे काय त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला ओळखतो. तुम्ही कोणतेही अवतार घ्या देवा, तुम्हाला आम्ही असणार ओळखल्याशिवाय राहणार नाही. कारण जे जे झाले अवतार तुका त्यांचे बरोबर. हो तसे आम्ही भक्त आहोत देवा, प्रत्येक अवतारामध्ये असणार आम्ही तुमच्या सोबत आहोत. चला पुढे.
धावल्या धावता मागेशी बेले बेले शुकर होशिया वेगी जाती गोय धरिशिया करुणा भाकीशी अनिवार.
आहा हो महाराज म्हणजे काय धावून असणार म्हणजे त्या ठिकाणी पळून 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 असणार म्हणजे त्या ठिकाणी शुकर अवतार असणारा वराह रूप धरलेला आहे तुम्ही. आणि त्या दातायला असणारा महाराज म्हणजे काय पृथ्वीला असणारा त्या ठिकाणी वर काढलं तुम्ही देवा. हो अशा प्रकारचा असणारा त्या वराह अवतारामध्ये सुद्धा असणारा देवा आम्ही तुम्हाला ओळखतो. हो असं त्या ठिकाणी महाराज तो बोलू लागलेला आहे.
ते देवळ किता निर्धारी जाबाळे पचरो निवारी गुर गुर करीसी खाबा बितरी नरला केसरी होऊ लागा.
हो हो आ हो जाबाळापासून असणारा महाराज म्हणजे काय त्या ठिकाणी महाराज गुणगुण करून असणारा नाना प्रकारचं. हो त्या दातावर असणारा म्हणजे का पृथ्वी ठरली महाराज. पुन्हा असणारा तिथून अवतार बदलला तुम्ही, खांबामध्ये येऊन असणारा नरहरी असणारा महाराज अवतार. हो हिरण्यकश्यपाला असणार त्या ठिकाणी वध करण्यासाठी महाराज. हो तो प्रल्हादाला असणार त्या ठिकाणी हिरण्यकश्यप सांगू लागला, हे हिरण्य प्रल्हादा, तुझा देव या खांबामध्ये आहे का रे? हो तर त्यावेळेला महाराज हो प्रल्हादानं सांगितलं, हो या खांबामध्ये माझा देव आहे महाराज. तर भक्तासाठी असणाऱ्या त्या खांबामध्ये हिरण्यकश्यपूचा महाराज नरसिंह असणारा म्हणजे काय अवतार त्या ठिकाणी घेऊन गुरगुर गुरगुर असणारा त्या खांबामध्ये करू लागलेले आहेत.
कपकेश तिकट भारी हाती धरण्या बावरिया उदर चिरोणे नखागरी करीशी गोहरी पाहत्याची.
आ हो त्या ठिकाणी त्या हिरण्यकश्यपाच्या असणारा महाराज दैत्य असणारा माजलेला होता. कारण असे प्रिय हिरण्यकश्यपूचे महाराज देवाचं नावच असणार त्या राज्यामध्ये घेऊ द्यायचं नव्हतं. मग अशा प्रकारे त्या ठिकाणी त्याला मांडीवर घेतलं महाराज. हो महाराज घरात नाही, दरवाजामध्ये नाही, हो बरोबर असणार चौकटीवर बसून महाराज. हो दिवस नाही रात्र नाही, अशा वेळेला असणार त्या ठिकाणी त्या हिरण्यकश्यपाचा फडसा फाडून टाकला महाराज. हो विदारून असणार त्या ठिकाणी टाकलं. अशा प्रकारचा देवा तू आहेस त्या ठिकाणी म्हणू लागलेले आहेत.
निर्धारी टाळे निष्ठक होशी बापुडा भिकारी रंग
हो
दिन कुंजवाणी देख बळे पाशी भीक मागशी.
आ हो महाराज पुढच्या अवतारामध्ये असणारा म्हणजे कुठं बळीच्या असणारा महाराज म्हणजे काय दारामध्ये गेलास देवा, दीन रंक होऊन गेलास. हो दान असणाऱ्या त्या ठिकाणी महाराज म्हणजे काय मागण्यासाठी गेलेला आहेस. हो नाना प्रकारचे असणारे त्या ठिकाणी जाऊन त्या बळीला म्हणजे काय भीक मागलीस. हो असं त्या ठिकाणी वामन रूप असणारा धरलं म्हणून तो बोलू लागलेला आहे.
बळीराजा चतुरा भारी तेने ओळखोली निर्धारिया घरोळी द्वार पार करिया त्या पिवरी तिष्ठत.
पण तो राजा बळी असणारा महाराज म्हणजे काय चतुर होता, हुशार होता देवा. हो त्या बळीनं असणार काय केलं त्या ठिकाणी, हो तीन पावलं असणारी भूमी तर तुम्हाला दान दिली, पण द्वारामध्ये असणारा द्वारपाल करून ठेवलं तुम्हाला. हो आणि तिष्ठता आज ताग येत असणाऱ्या त्या बळीच्या द्वारामध्ये तुम्ही तिष्ठत आहात. हो असे काही भक्त हुशार होते देवा. हा म्हणून त्याही ठिकाणी असणार म्हणजे काय आम्ही तुम्हाला ओळखलं. बोला पुढे.
ते तुला पताल वडचवडे मागण सांगितली मागाळे मगा फुले मायेचे मळे निजनी वारे काढीशी.
आ हो तिथूनही असणारा महाराज म्हणजे काय लपलास देवा, नाना प्रकारे असणारा म्हणजे काय तुझी माया आहे देवा. कारण ब्रह्मतेची माया, माया त्याची ब्रह्म. हो महाराज अंग आणि छाया जैशा परी कारण भगवान परमात्म्याची ही माया लीलाधारी भगवान परमात्मा आहे महाराज. नाना प्रकारचा असणारा मायेचं वेष्टन असणारा तुमच्या आमच्यावर टाकलेला आहे. लीलाधारी असणारा माया वेष्टित असणारा भगवान परमात्मा याची माया तुम्हाला आम्हाला तारता येत नाही महाराज. म्हणून जोपर्यंत आपण भगवंताला शरण जात नाही तोपर्यंत ही माया आपली असणारी सुटणारी नाही. हो, असा प्रकार असणारा हा माया लाघवी असणारा भगवान परमात्मा. पण भक्त हे महाराज याला कितीही लीला दाखवू द्या, कितीही नाना प्रकारचा असणारा महाराज म्हणजे काय, मायेचं वेष्टन तोडण्याची ताकद भक्तामध्ये आहे. म्हणून अशा प्रकारचं त्या ठिकाणी मारोतराय महाराज बोलू लागलेले आहेत.
लटक्याचं मोकरून राये रशी माये माये लोक म्हणती झाले काय अपूर्व काय केवडे.
आहा, हो लटकेच महाराज त्या ठिकाणी म्हणले काय, त्या ठिकाणी देवा तू रडतोस. अरे नाना प्रकारचं म्हणले काय, लोक म्हणतात की बाबा झालं काय नेमकं. हो, पण असताना कोणालाही असताना त्या ठिकाणी तेव्हा तुझी माया त्या ठिकाणी म्हणजे काय तू कळू दिली नाहीस. नाना विविध प्रकारचं असताना म्हणजे काय लोकांना त्या ठिकाणी नाटक दाखवलेलं आहेस. अशा प्रकारचं महाराज महाराज बोलू लागलेले आहेत.
आताची बापा रोकडे किती मिळविली माकडे सागरी तारण या गुंडे लंका काय बाडे घेतली.
आहा, हो आताच पहा म्हणजे महाराज, हो किती किती असणारे महाराज म्हणजे काय महाराज देवाने नाटक केले महाराज. हे जगाला किती नाटक दाखवलं महाराज. या राम अवतारामध्ये असणार महाराज भगवान परमात्म्याने म्हणजे काय माकडं जमा केले. हो, कारण माकडाच्या हातून असणारा महाराज म्हणजे त्या ठिकाणी त्या सागरावर सेतू बांधला आणि कुठं लंकेमध्ये प्रवेश केला महाराज. बरं, एवढं काही करायची असणारी गरज होती का महाराज भगवंता? कारण तू तुम्ही भक्तांचा असणारा सन्मान वाढवण्यासाठी, भक्ताची कीर्ती वाढवण्यासाठी किती असणारी तुम्ही नाटकं करता. हो का तुमच्याकडे शक्ती नव्हती का? हो, त्या रावणाचे वध करायची महाराज. हो, या सातव्या अवतारामध्ये असणार तुम्ही अशा प्रकारे असणार म्हणजे काय हे नाटक असणार, हे लीला असणारी तुम्ही दाखवली. खरोखर देवा तुम्ही लाघवी आहात असा तो बोलू लागलेला आहे.
करोलिया मारण मारविला लक्ष्मण शरणागत विभीषण तोही सांडून पळालाशी.
आहा.